लोक तुमच्यासोबत वाईट वागले म्हणून त्यांच्यासोबत वाईट वागायचं नाही. लोक तुमच्यासोबत वाईट वागले तरी त्यांच्यासोबत चांगलंच वागायचं. ते चांगलेत म्हणून नाही, तुम्ही चांगलेत म्हणून. राक्षस व्हायला वेळ लागत नाही, देव व्हायला वेळ लागतो. काही नाही, आयुष्यात कुठल्या देवाच्या पाया नाही पडला तरी चालेल, पण कधीच कोणाचं वाईट करू नका आणि वाईट चितू नका. तुमचा देव तुम्हाला भेटला. मला चांगले माणसं भेटायला पाहिजेत, मी लय चांगला आहे असं प्रत्येकाला वाटत असतं. आपल्यासारखा दलिंदर आपणच असतो. आपल्याला वाटत असतं मी लय चांगला आहे, मला चांगले माणसं भेटायला पाहिजेत. तुम्ही चांगले व्हा, चांगले माणसं आपोआप तुमच्याकडे येतात, पण तुम्ही चांगले व्हा. आहे मी कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. ज्ञानोबाराय बोलतात, एकदा विचार करा मी कोण आहे. उद्या मरणार आहेत, उद्या मरणार आहेत असा विचार करा जागा. लय चांगलं जगल माणूस. आत्ता समजा उदाहरणार्थ, आत्ता रामेश्वर भाऊ समजा आत्ता मी मेलो इथं, कोण मेलं? समजा मी नाही मरणार, नका काळजी करू तुम्ही. समजा उदाहरणार्थ पोरांनो माझ्याकडे बघा रे पोराव, समजा आता उदाहरणार्थ मी इथं कथा संपली, मी इथं मेलो, कोण मेलं? त्या बाका तुम्ही. माझ्या नावानं काय राहिलो? माझं नाव नाही राहणार हे. शिवचरित्रकार, ट्रेनर, प्रशिक्षक, कथाकार. मला काय नाव येईल माहिती आहे का? बॉडी. मग ते वकील साहेबाला म्हणतील लोक इथं रामेश्वर भाऊला बोलतील, बॉडी जाऊ द्या, शिवचरित्रकार बी नाही, ट्रेनर बी नाही, महाराज बी नाही, बॉडी. बॉडी कुठं जाऊ द्या म्हणते? कुणाच्या गावाकड? कोण मेलय पोरांनो? तुम्ही त्या बाका. आणि बॉडी गावाकडे गेल्यावर माझ्या नावानं कोण रडन बरं जास्त? माझ्या नावानं जास्त कोण रडन बरं? बोला बोला, कोण? आणखीन बाबा, आणखीन त्या बाका, त्या बाका बायको म्हणते ते, तुला नाही भेटायची आता. बर मी गेल्यानंतर माझ्या नावानं रडतील आई, वडील, बायको, मुलं. नॉन स्टॉप किती वेळ रडतील? किती तास? अर्धा तास, एक तास, अर्धा एक तासानं स्टॉप घेतील.
स्टॉप. बरं, त्याच दिवशी माझं काय असणार आहे? नाव माझं नाही, माझी प्रॉपर्टी माझी असणार आहे का? माझा बँक बॅलन्स माझा असणार आहे का? माझा फ्लॅट माझा असणार आहे का? माझी जमीन माझी असणार आहे का? ही कुणाची होणार आहे? कुणाची? मुलांची. अगरबत्त्याच्या मधून निघालेला धूर माझा, अगरबत्त्याच्या मधून निघालेला धूर माझा, माझ्या फोटोला घातलेला हार माझा, माझा असं मला उचललं जाईल आणि पोचून येतील तिकडं. कुठं? कुठं? स्मशानभूमीत. कुणाला? त्या बाका शाबाश. ते म्हणते तुम्हाला. बरं, मला पोचून आले कुठं? स्मशानभूमीत. परत आल्यानंतर तो फोटो हारासहित असा उचलला जाईल माऊली महाराज, आणि तो फोटो असा हारासहित उचलला जाईल, हातोडा घेतला जाईल आणि फोटो भिंतीला, बस भिंत पडल. फोटो कुठं आहे? भिंतीला. भिंतीला हार, हार माझ्या नावचा, प्रॉपर्टी माझी नाही, बँक बॅलन्स माझा नाही, पैसा अडका माझा नाही, जमीन माझी नाही, फोटोचा हार माझा आहे. त्या हारातली एक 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 पाकळी गळून पडल. गळून पडल की नाही? पाकळ्या गळाल्या माझ्या नावाच्या. आता बिगर पाकळीचे फुलं राहतील, ते फुलं सुद्धा जास्त दिवस राहणार नाहीत, गळून पडतील. फुलं गळाले, आता काय राहिलं? दोरा. तो दोरा सुद्धा चार महिन्यानं सहा महिन्यानं कुजल, निघून जाईल दोरा, संपला. आता काय राहिलं? फोटो काचातला. काचातल्या फोटो कोण मी लोकांकडे बघणार असं टोकोमोको बघतोय चांगला. कालांतरानं तो फोटो सुद्धा ढिला होईल, तो खिळा, आणि तो काचातला फोटो असा खाली पडल. काच फुटला, काच फुटला, काच फुटल्यावर काय राहील खाली? बिगर काचाचा फोटो. काय राहील? बिगर काचाचा फोटो. ते बिगर काचाचा फोटो कागदाचा आहे, तो जास्त दिवस टिकल का? तो कागद बी खराब होईल. कागद खराब झाल्यावर काय राहील खाली? बिगर कागदाची, बिगर फोटोची फ्रेम. बिगर फोटोची फ्रेम कोण ठेवील? फ्रेम घेईल कुणीतरी, उकडे फेकून देईल. आता काय राहिलं माझ्या नावचं? खिळा. शाबाश. कसं बारीक खिळ्यासारखं लक्ष लेकरायचं. खिळा, खिळा सुद्धा ढिला होईल, ढिल्ला खिळा पडून जाईल. माझ्या नावचा खिळा राहिला होता रे, खिळा पण गेला. आता काय राहिलं? होल.
ते होल सुद्धा कोणीतरी पेंटर येईल, त्याला रंगरंगोटी करल, साफ करल त्याला. माझ्या नावची साधी खून सुद्धा शिल्लक राहणार नाही आई.
येतान घेऊनी आलास का, जातान घेऊन जाशील का.
नको अभिमान करू भला मानसा, नको अभिमान धरू भला मानसा.
हो नको अभिमान धरू भल्या मानसा, नको अभिमान धरू भल्या मानसा.
हा येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय? नको अभिमान करू मानसा, नको अभिमान करू भल्या मानसा. दोन दिसाची दुनिया, छाती फुगून चालू नको रे. या तुझ्या मुखातून बोल अभद्र बोलू नको रे. सज्जनाचा या संताचा, सज्जनाचा साधू संताचा नको अपमान करू भल्या मानसा, नको अभिमान करू भल्या मानसा. येतानी घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय? नको अभिमान करू भल्या माणसा, नको अभिमान करू भल्या माणसा.